आताच्या क्षणाची मोठी बातमी, केंद्र सरकारकडून मोठा धक्का. जानेवारीपासून या लोकांचे रेशन कार्ड होणार रद्द. महाराष्ट्रातील निम्मे रेशन कार्ड बाद होण्याची शक्यता. जाणून घेऊयात सविस्तर बातमी काय आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे घंटीचं बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. भारत सरकार आपल्या नागरिकांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवत आहे. याचा फायदा करोडो लोकांना होतोय. गरीब आणि मध्यमवर्गीयांना डोळ्यासमोर ठेवून सरकारनं अनेक योजना आणल्यात, ज्याचा आजही अनेक भारतीय लाभ घेत आहेत. पण असं असलं तरी देखील देशात अजूनही अशी परिस्थिती आहे की अनेकांना दोन वेळचं जेवणही मिळत नाही. अशा लोकांसाठीच केंद्र सरकारनं रेशन कार्डची सुविधा आणली आहे. शिवाय कोरोनाच्या काळापासून सर्व पांढऱ्या शिधापत्रिका धारकांना तांदूळ मोफत देण्यात येत आहे. देशभरातील जवळपास 80 कोटी लोकांना मोफत रेशनचा फायदा होत आहे. त्याचबरोबर या योजनेचा गैरफायदा घेणारेही अनेक लोक आहेत. पात्रता नसतानाही त्यांना रेशन मिळत आहे. या पार्श्वभूमीवर सरकारनं अशा लोकांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय. पात्रतेशिवाय रेशन घेणाऱ्यांची शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आलाय. बनावट शिधापत्रिका वापरून पात्रतेशिवाय मोफत रेशन मिळवणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी सरकारनं 1 जानेवारीपासून मुदत निश्चित केली आहे. नवीन वर्षापासून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय. अशा लोकांची ओळख eKYC आणि इतर पद्धतीद्वारे केली जाईल, ज्यामुळे 1 जानेवारीपासून काही लाख बनावट शिधापत्रिका रद्द होण्याची शक्यता आहे. सरकारनं अलीकडेच जाहीर केलंय की ते गहू, हरभरा आणि साखर अशा एकूण 10 स्वयंपाकघरातील वस्तू लवकरच मोफत वितरित करण्याची योजना आखत आहे. त्याचवेळी बनावट कार्डचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे सरकारनं आधी बनावट कार्ड ओळखण्याचा निर्णय घेतलाय, अन्यथा खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळू शकत नाही अशी चिंता व्यक्त केली आहे. देशात असे लोक आहेत ज्यांना दरवर्षी हजारो रुपये आयकर भरूनही रेशन मिळत आहे. आपण आपल्या गाड्यांमधून येताना आणि मोफत रेशन घेऊन जाताना पाहतो, त्यामुळे त्यांच्यात खरी पात्र जनता तोट्यात आहे. त्यामुळे सरकारनं बनावट शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. बनावट शिधापत्रिका ओळखण्यासाठी केंद्र eKYC लागू करत आहे. ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहे त्यांनी KYC कागदपत्र सादर करणं आवश्यक आहे. त्यासाठी 31 डिसेंबर ही अंतिम मुदत ठेवण्यात आली होती. ती नुकतीच फेब्रुवारी 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. जर कोणी ती सादर केली नसेल तर त्यांनी त्वरित प्रक्रिया पूर्ण करावी, अन्यथा त्यांचे शिधापत्रिका गमावण्याचा धोका आहे. KYC पूर्ण करणाऱ्यांसाठी शिधापत्रिका धारकांना जवळच्या रेशन दुकानात जावं लागेल. पॉस मशीनवर फिंगरप्रिंटद्वारे पडताळणी पूर्ण करावी लागेल. शिधापत्रिकेवर नोंदणी केलेल्या कुटुंबातील सर्व सदस्यांना ही प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. यासाठी नोंदणीकृत मोबाईल क्रमांकासह आधार कार्ड आवश्यक आहे.
तुमचे KYC पूर्ण झाले आहे की नाही याचा तुम्हाला खात्री नसल्यास ते तपासण्याचा एक मार्ग आहे. तुमचं KYC स्थिती तपासण्यासाठी तुम्ही मेरा रेशन 2 हे ॲप डाउनलोड करू शकता आणि तुमचा आधार कार्ड आणि कॅप्चा कोड टाकू शकता किंवा तुम्ही तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर पाठवलेल्या OTPद्वारे देखील स्थिती तपासू शकता. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.